वाऱ्यावरती गंध पसरला नाते मनाचे, मातीमध्ये दरवळणारे हे गाव माझे. वाऱ्यावरती गंध पसरला नाते मनाचे, मातीमध्ये दरवळणारे हे गाव माझे. जल्लोष आहे आता उधाणलेला, स्वरधुंद झाला मनी छेडलेला, शहारलेल्या उधाणलेल्या कसे सावरावे. वाऱ्यावरती गंध पसरला नाते मनाचे, मातीमध्ये दरवळणारे हे गाव माझे.
पुणे जिल्ह्यात अशी एक अनोखी वाडी वस्ती आहे जिथं घर जावई आहेत. इथल्या बहुतेक लेकी लग्न करून सासरी गेल्या नाहीत. इथं जावई सासूरवाडीत गुण्या गोविंदानं नांदत आहेत, राहत आहेत. बरं, एवढ्यावरच थांबलं नाही तर लाडक्या लेकींचे सासू सासरेही नांदायला आल्याची काही कुटुंब आहेत. नक्की कोणती अशी अनोखी घर जावयांची वस्ती आहे पाहणार आहोत आजच्या स्पेशल सोशल स्टोरीमध्ये, घर जावयांचं गाव. नमस्कार, आपण पाहतात Khed Times. आजच्या हटके स्टोरीमध्ये आपलं स्वागत. आजच्या व्हिडिओत आपण भेट देणार आहोत अशा एका वाडीला, एका वस्तीला जिथं 100च्या घरात घर जावई राहतात. इथं मुली लग्न करून सासरी जात नाहीत. या उलट नवऱ्यासोबत सासू सासरेही आपल्या सुनेच्या माहेरी नांदायला येऊन स्थायिक झालेत. हे पुणे जिल्ह्यातील Khed तालुक्यातील दोंदे गावची सैंदानी ठाकर वस्ती. या वस्तीची ही अनोखी गोष्ट. दोंदे गावच्या या सैंदानी वस्तीमध्ये जवळपास 120 ते 130 कुटुंब राहतात. या वस्तीची लोकसंख्या 550च्या आसपास आहे. विशेष म्हणजे या वस्तीतल्या जवळपास कित्येक घरात घर जावई आहेत. 100च्या आसपास घर जावई असलेल्या वस्तीचा हा अनोखा प्रवास कसा होता पाहूयात.
मी इथले आशा वर्कर म्हणून काम करते. ह्या वाडीमध्ये एक साधारण 120 कुटुंब आहेत. लोकसंख्या 550च्या आसपास आहे आणि ग्रामपंचायततर्फे इथे इतक्या सुविधा झाल्यात की ह्यामध्ये लोकसंख्या जास्त वाढीचे झाल्यात.
या गावात मूळ 4-5 जणांची कुटुंब सुरुवातीपासून राहत होती. आता या वस्तीत जवळपास 120 पेक्षा अधिक उंबरा आहे. मूळ इथं राहणारे म्हणतात आधी कुणीच नव्हतं, पण आता वस्तीची मुंबई झाली.
पहिले त्या जावयाला आणि त्यांचे इथं कामगार मिळायचे ना, आणि मग ते इथं येऊन राहिले. मग ते असे वस्ती वाढत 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 असे मुंबई सारखे झाले.
माझ्या पुढे दिवसाचा पक्षी.
वडिलांनी जावयाला तो इथं ठेवला, भावकी आली ती इथं ठेवली. आता नाही जाताना तर सगळी वाडी मोठी झाली ना, आता गाव ठाण्यामध्ये जागा राहिलीच नाही.
काही असो, या वाढत्या गर्दीला तितकंच प्रेमानं आपलंसं केलं या वस्तीनं. आपल्या या जावयांबरोबरच त्यांच्या कुटुंबांचंही स्वागत त्यांनी आपल्या छोट्याशा वस्तीत तेवढ्याच मोठ्या मनानं केलं.
हा, पहिले 11 जण होते, त्याच्यावर जावई आले, हे आले, तेव्हा वाढले, आता मोठी वाडी झाली.
बरेच जावई म्हणजे आमच्याकडे आलेले आहेत, ते इथंच राहिले आणि सगळे गुन्हे गोविंदांनी राहतो आम्ही सगळेजण जमून.
पण हा घरजावई बनण्याचा पायंडा पडला तरी कसा? सुरुवातीला या वस्तीमध्ये मधवे, केदारी, जाधव आणि गावडे या आडनावांची 11 कुटुंब राहत होती. आता या वस्तीत वेगवेगळ्या आडनावांची आणि बाहेरून स्थलांतरित झालेल्या अनेक कुटुंबांची गर्दी दिसते.
तसं आम्ही इथं म्हणजे महार टेकडीची आहे, पण इथं आमच्या कसं सासू असल्यामुळं मग सासूचं भाऊ काय म्हणायला लागले का मग तुम्ही या बाबा इकडं शेती बीती करा, इकडं मजुरी भेटती, पाणी बिनी आहे. मग त्याच्यानंतर मजुरी केल्यानंतर मग आम्ही लागलो मग शेतीतच काम करायला ना. शेतीत काम केल्यानंतर मग काय आम्हाला मजुरी भेटायला लागली, मग त्याच्यामुळं आम्ही राहूनच इथं गेले. आता मी सध्या म्हणजे दोन गावात उपसरपंच आहे.
माझ्या पुढे दिवसाचा पक्षी
ह्या वाडीला मजुरी उपलब्ध सर्व कामे, त्याच्याकरताना आमच्या वाडीत बाहेरचे लोक रहदार जास्त आलेत. तिथं सर्व सुविधा घरकुलं मिळतात, सगळं मिळतात, त्यांचे पाण्याची व्यवस्था सगळं सोयी. आणि गावातून काही समजा वरून काही योजना आली तर गावचे प्रतिनिधी ते आमच्याकडला सगळे योजना आणून कानावर घालतात आणि सर्व आम्ही योजना राबवतो.
पूर्वी कसं लोकसंख्या कमी होती, पण कसं इथं सुविधा वगैरे असल्यामुळं लेकीचे घरचे म्हणजे तिच्या घरचे सगळे इथंच राहून गेलेत.
त्यांचे जावई वगैरे असे, त्यामुळे इथली लोकसंख्या वाढली. कारण इथं कुटुंब, ग्रामपंचायतमध्ये सोयी ह्या सगळ्या, त्यांना रोजगार वगैरे व्यवस्थित भेटतो.
दोंदे गावच्या या ठाकूरवाडीत शेती आणि मोलमजुरी करून पोट भरणारी मंडळी राहतात. आपल्या गावात हाताला काम मिळतंय म्हटल्यावर त्यांनी आपल्या जावयांनाही आपल्याकडे बोलावून घेतलं. Khed तालुक्यासोबतच आसपासच्या तालुक्यात काहींच्या सोयरिकी झाल्या. आपल्या जावयाबरोबरच त्यांच्या मायबाप आणि भावंडांचंही या वस्तीनं स्वागत केलं. आज या वाडी वस्तीमध्ये ही घर जावयांची पद्धत एखाद्या परंपरेप्रमाणे सुरू आहे. आपल्या या वस्तीमध्ये नवख्या पाहुण्यांचं स्वागत आजही तितक्याच प्रेमानं केलं जातं. विशेष म्हणजे वस्तीच्या वाढत्या लोकसंख्येकडं दोंदे गावच्या ग्रामस्थ आणि पुढाऱ्यांनीही दुर्लक्ष होऊ दिलं नाही. या लोकांना हव्या त्या गरजा पूर्ण करण्यासाठी गावात वेगवेगळ्या योजना राबवल्या गेल्या. या लोकांना जागा, घरकुल, पाणी, वीज अशा सगळ्या सोयी पुरवण्यात दोंदे गावच्या ग्रामपंचायतीनं मनापासून काम केलं. म्हणायला तर ही ठाकर वस्ती, पण या वस्तीत तिच्या लोकसंख्येपेक्षा जास्त सुविधा आहेत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.